Hello friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भूतकाळातील नकारार्थी प्रश्न कसे बनवायचे ते शिकणार आहोत. पूर्ण भूतकाळ यालाच इंग्रजीमध्ये pastperfecttense असे म्हणतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण वर्तमान काळामध्ये नकारार्थी प्रश्न कसे बनवतात ते शिकलो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भूतकाळातील नकारार्थी प्रश्न शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर इथे मी काही पूर्ण भूतकाळातील नकारार्थी प्रश्न लिहिलेले आहेत आणि हे प्रश्नसुद्धा असे आहेत की ज्याचं ॲन्सर हे हो किंवा नाही स्वरूपात येणार आहे, म्हणजेच हे हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न आहेत. WH टाईपचे प्रश्न हे वेगळ्या प्रकारचे असतात. हा प्रश्न जो आहे, हे प्रश्न जे आहेत ते हो किंवा नाही स्वरूपाचे आहेत आणि अशा प्रकारच्या प्रश्नांची सुरुवात ही कशाने होत असते, तर सहाय्यकारी क्रियापदाने होत असते. तर या प्रश्नांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करण्याआधी आपण याचे इंग्रजीमध्ये स्ट्रक्चर कसे असणार आहे ते बघूया. तर इथे बघा, स्ट्रक्चर असं असणार आहे. बघा, भूतकाळामध्ये आपण पूर्ण भूतकाळामध्ये आपण हॅड या सहाय्यकारी क्रियापदाचा उपयोग करत असतो आणि म्हणून प्रश्न विचारताना सुद्धा आपण सहाय्यकारी क्रियापदाने सुरुवात करणार आहोत, हॅड. हॅड, त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट यालाच आपण मराठीमध्ये कर्ता म्हणत असतो आणि नकारार्थी प्रश्न असल्यामुळे आपण इथे नॉट वापरणार आहोत सब्जेक्ट नंतर नॉट. त्यानंतर घ्यायचे असते क्रियापदाचे तिसरे रूप, त्यालाच आपण V3 form असं म्हणत असतो. त्यानंतर घ्यायचे असते ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क असते. आता इथे आपण हे जे नॉट घेतलेलं आहे सब्जेक्ट नंतर ते तुम्ही इथे सुद्धा वापरू शकतात, म्हणजे हॅड प्लस not. त्यालाच आपण संक्षिप्त रूप काय म्हणतो, संक्षिप्त रूप हॅडंट. हॅडंट असं सुद्धा वापरू शकता तुम्ही किंवा सब्जेक्ट नंतर सुद्धा नॉट हे वापरू शकता. तर आता इथे बघा, आपण या प्रश्नांचे आता या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तर इथे बघा, फर्स्ट क्वेश्चन आहे, तू आंबा खाल्ला नव्हता का? बघा आता खाल्ला नव्हता का म्हणजे हे पास्ट टेन्स आहे आणि परफेक्ट पास्ट टेन्स आहे आणि नकारार्थी पण आहे, कारण इथे काय शब्द वापरलेला आहे, नव्हता का. तर आता या प्रश्नाचे कसं होणार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन? तर सर्वात आधी आपल्याला काय घ्यायचं आहे, सहाय्यकारी क्रियापद हॅड. आपण या प्रश्नाची सुरुवात हॅडने करणार आहोत. हॅड, त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असतो, सब्जेक्ट. आता सब्जेक्ट काय आहे, तू. तूसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो, तर यू. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे नॉट.
Had you not. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे तिसरे रूप. आता इथे क्रियापद आहे खाल्ला, मूळ रूप आहे खाणे. मग ईट, V1 form आहे ईट, त्यानंतर V2 form ATE ate आणि मग V3 form असतो eaten, EATEN, eaten. Had you not eaten आणि मग सर्वात शेवटी असते ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट काय आहे तर आंबा, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? A mango, MANGO, mango. आणि सर्वात शेवटी मग आपल्याला क्वेश्चन मार्क द्यायचे असते. Had you not eaten a mango म्हणजे तू आंबा खाल्ला नव्हता का? आता इथे हॅड not असं सुद्धा आपण सुरुवातीला वापरू शकतो, म्हणजे हॅडंट, हॅड नॉटचं संक्षिप्त रूप hadn't, hadn't you eaten a mango असं सुद्धा तुम्ही इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू शकता. आता नेक्स्ट बघा, तिने पाणी प्यायले नव्हते का? बघा आता तिने पाणी प्यायले नव्हते का हा प्रश्नसुद्धा आहे पूर्ण भूतकाळातला आणि नकारार्थी आहे, कारण इथे नव्हते हे आलेला आहे, हा शब्द आलेला आहे. आता इथे भूतकाळामध्ये सहाय्यकारी क्रियापद म्हणून फक्त आपण प्रत्येक सब्जेक्ट कोणताही असला तरी हॅडच हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. कालच्या व्हिडिओमध्ये आपण वर्तमान काळामध्ये काय बघितलं की आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून हॅव किंवा हॅजचा उपयोग हा प्रश्न विचारताना करत असतो आणि ते सुद्धा मग आपल्याला सब्जेक्ट बघून हॅव किंवा हॅज वापरायचे असते. पण इथे भूतकाळामध्ये तसं नाही आहे, सब्जेक्ट कोणताही असला तरी आपण हॅडच वापरणार आहोत. म्हणून या प्रश्नाची सुरुवातसुद्धा आपण कशाने करणार आहोत? हॅडने. हॅड, त्यानंतर काय घ्यायचं आहे? सब्जेक्ट. सब्जेक्ट आहे तिने, मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये शी वापरतो, हॅड शी, त्यानंतर नॉट घ्यायचं आहे, हॅड she not, नंतर क्रियापद बघायचं, पिणे, प्यायले, त्याचं मूळ काय आहे क्रियापद? पिणे. त्यासाठी आपण ड्रिंक हा शब्द वापरतो. आता त्याचा V3 form आपल्याला घ्यायचा आहे. बघा V1 form आहे ड्रिंक, V2 form आहे ड्रँक आणि V3 form आहे drunk, DRUNK, drunk. Had she not drunk आणि सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट काय आहे तर पाणी. पाण्याला आपण इंग्रजीमध्ये वॉटर म्हणतो, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? वॉटर आणि शेवटी मग question mark. Had she not drunk water, तिने पाणी प्यायले नव्हते का? आता नेक्स्ट बघा, तो इथे आला नव्हता का? बघा आता इथे सब्जेक्ट आहे तो, तरी आपण हॅडच वापरणार आहोत हे लक्षात ठेवा. म्हणून आपण इथे सर्वात आधी काय लिहिणार आहोत? हॅड. नंतर काय घ्यायचं आहे? सब्जेक्ट. सब्जेक्ट आहे तो, त्याला आपण इंग्रजीमध्ये ही वापरतो शब्द, हॅड ही, नंतर नॉट नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? क्रियापदाचे तिसरे रूप. आता इथे क्रियापद कोणतं आहे? आला, येणे. त्यासाठी कम हा शब्द वापरतो आपण. मग बघा, V1 form आहे कम, V2 form आहे केम आणि V3 form परत आहे come, COME come. Had he not come, आणि आता इथे ऑब्जेक्ट नाही आहे पण हा शब्द आहे इथे, त्यासाठी आपण काय वापरतो? HERE here म्हणजेच काय तर इथे. Had he not come here, तो इथे आला नव्हता का? मग त्याचं इंग्रजीत ट्रान्सलेशन अशा प्रकारे होणार आहे. आपण जास्तीत जास्त अशा प्रकारचे सेंटेन्स घेणार आहोत, कारण की जेवढी तुम्ही आपण जास्तीत जास्त सेंटेन्स इथे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करणार तेवढी प्रॅक्टिस ही तुमची जास्त होणार आहे. आता नेक्स्ट बघा, त्यांनी कपडे खरेदी केले नव्हते का? बघा आता इथे सब्जेक्ट त्यांनी आहे तरी आपण इथे हॅडच वापरणार आहोत, हे लक्षात ठेवायचं, हॅड. त्यानंतर आता सब्जेक्ट बघायचा. सब्जेक्ट काय आहे? त्यांनी, त्यासाठी आपण दे इंग्रजीमध्ये वापरत असतो, हॅड दे. त्यानंतर घ्यायचं आहे नॉट, नव्हते आहे त्याच्यामुळे नॉट घ्यायचं आहे. आणि नंतर आता क्रियापद बघायचं आहे, खरेदी केले, खरेदी करणे मूळ क्रियापद. मग खरेदी करणे त्यासाठी आपण परचेस हा शब्द वापरत असतो. मग आता इथे V3 form त्याचा येणार आहे परचेस्ड. बघा, हॅड they not purchased आणि शेवटी ऑब्जेक्ट काय आहे तर कपडे, म्हणून आपण कपडे आहे प्लुरल आहे म्हणून इथे काय लिहिणार आहोत? क्लॉथ्स. आणि शेवटी मग देणार आहोत क्वेश्चन मार्क. बघा, had they not purchased clothes, त्यांनी कपडे खरेदी केले नव्हते का, अशा प्रकारे. तर आता नेक्स्ट बघा, मी तुला पुस्तक दिले नव्हते का? एखाद्या वेळेस आपण सांगतो की हे पुस्तक छान आहे, मस्त आहे, मग एका समोरची व्यक्ती आपल्याला म्हणते की मला पण दे ते पुस्तक, मग आपण काय म्हणतो, मी तुला ते पुस्तक दिले नव्हते का? अशा प्रकारे आपण प्रश्न एखाद्या वेळेस विचारू शकतो. मग आता हा इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट कसा करायचा? तर सर्वात आधी तर आपण घेणार आहोत हॅड, त्यानंतर काय घ्यायचं आहे? सब्जेक्ट. सब्जेक्ट कोणता आहे? मी. मीसाठी आपण वापरतो I, had I, त्यानंतर नॉट घ्यायचं आहे. वरती पण आपल्याला दिसते, त्यानुसार आपण इथे स्ट्रक्चरनुसार इथे आपण करणार आहोत. हॅड I not, नंतर काय घ्यायचं असते? क्रियापदाचे तिसरे रूप, V3 form. आता आधी क्रियापद बघायचं. क्रियापद कोणतं आहे? दिले म्हणजेच देणे, त्यासाठी गिव हा शब्द असतो इंग्रजीमध्ये. मग V1 form आहे गिव, V2 form आहे गेव आणि V3 form आहे मग गिव्हन. बघा, गिव्हन हा V3 form आहे गिवचा, GIV give. Had I not given, आता पुढे काय येणार आहे? तुला ऑब्जेक्ट येणार आहे, त्यासाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. Had I not given you, आणि हे पुस्तक हे सुद्धा आपण ऑब्जेक्ट the book लिहिणार आहोत.
इतरमध्ये येणार आहे, ऑब्जेक्ट आहे you. Had I not given you the book? अशा प्रकारे याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तिने धडा वाचला नव्हता का? एखाद्या वेळेस एक्झाम असेल आणि जर क्वेश्चनचं ॲन्सर आलेलं नसेल तर आपण काय म्हणतो की तिने धडा व्यवस्थित वाचला नव्हता का, किंवा तिने व्यवस्थित अभ्यास केला नव्हता का? अशा प्रकारे सुद्धा आपण प्रश्न विचारू शकतो. मग आता इथे एक आहे की तिने धडा वाचला नव्हता का? तर आता बघा, आपण सर्वात आधी घेणार आहोत हॅड. हॅडनंतर घ्यायचं असते क्रियापद. क्रियापद काय आहे? तिने. तिनेसाठी आपण काय वापरतो मग इंग्रजीत? शी. तीसाठी शी. नंतर काय घ्यायचं आहे? Not. Had she not आणि आता क्रियापद वाचला म्हणजेच वाचणे, मूळ क्रियापद. आता त्याचा थर्ड फॉर्म घ्यायचा आहे. थर्ड फॉर्मसुद्धा आहे रीड. वाचण्यासाठी आपण रीड वापरतो आणि याचा थर्ड फॉर्मसुद्धा आहे रीड. आणि शेवटी काय आहे मग? Had she not read, object धडा. मग त्यासाठी आपण काय म्हणतो? लेसन. इंग्रजीमध्ये शब्द वापरतो लेसन. आणि शेवटी मग द्यायचा आहे question mark. Had she not read a lesson? तिने धडा वाचला नव्हता का? आता नेक्स्ट बघा, तुम्ही चित्रपट पाहिला नव्हता का? हा सुद्धा प्रश्न एखादा नवीन मूव्ही आलेला असेल तर आपण म्हणतो की बघून घ्या, तुम्ही पाहिला नाही आहे का, तुम्ही तो चित्रपट पाहिला नव्हता का? अशा प्रकारे प्रश्न आपण वेगवेगळ्या प्रकारात विचारत असतो. त्यापैकी एक आहे की तुम्ही चित्रपट पाहिला नव्हता का? तर आता याचं इंग्रजीत आपण ट्रान्सलेशन करू. सुरुवातीला सहाय्यकारी क्रियापद हॅड. हॅडनंतर काय घ्यायचं असते? सब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? कर्ता. तू तुम्हीसाठी आपण मग काय वापरतो इंग्रजीमध्ये? You. Had you नंतर घ्यायचं आहे नकारार्थी असल्यामुळे not. Had you not. नंतर पाहायचं क्रियापद. क्रियापद आहे पाहिला म्हणजे पाहणे. त्यासाठी आपण काय वापरतो? सी. सी म्हणजे पाहणे हे वेगळं आणि वॉच म्हणजे एखादा मूवी वगैरे पाहत असलो आपण तर त्यासाठी आपण वॉच हा शब्द वापरत असतो. म्हणून आपण इथे वॉचचं V3 form WATCHED watch असं येणार आहे. Have you not watched आणि ऑब्जेक्ट आहे चित्रपट, त्यासाठी आपण इंग्रजी शब्द मूव्ही वापरतो, अ मूव्ही. आणि शेवटी मग question mark. Had you not watched a movie? तुम्ही चित्रपट पाहिला नव्हता का? अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तिने गाणे गायले नव्हते का? बघा आता याची सुरुवातसुद्धा आपण हॅड या सहाय्यकारी क्रियापदाने करणार आहोत. हॅड नंतर काय घ्यायचं असते? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. कर्ता काय आहे तर तिने. तिनेसाठी आपण काय वापरतो? शी. हॅड शी नंतर घ्यायचं असते not. Had she not नंतर क्रियापद. क्रियापद गाणे गाणे गायले म्हणजेच गाणे गाणे आपण त्यासाठी सिंग अ सॉन्ग असं म्हणतो. मग सिंग या क्रियापदाचा थर्ड फॉर्म आपल्याला घ्यायचा आहे, तो आहे संग. संग अ सॉन्ग.
Had she not sung a song? म्हणजेच काय? शेवटी क्वेश्चन मार्क. तिने गाणे गायले नव्हते का? Had she not sung a song? अशा प्रकारे त्याचं ह्या प्रश्नाचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. तर आपण हे जे सर्व क्वेश्चन पाहिलेले आहेत ते सर्व येस नो टाईप क्वेश्चन आहे, पूर्ण भूतकाळातले, म्हणजेच हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न आणि ते पूर्ण भूतकाळातले. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की दोन प्रकारचे प्रश्न असतात. एक हो नाही स्वरूपाचे, त्यालाच आपण इंग्रजीत येस नो टाईप क्वेश्चन म्हणतो आणि एक WH type question म्हणतो. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पूर्ण वर्तमान काळातले आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मग पूर्ण भूतकाळातले येस नो टाईपचे क्वेश्चन पाहिले आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला WH टाईपचे क्वेश्चन या दोघी काळांमधले शिकवणार आहे. तेव्हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.